बरेचदा तोंडातून येणाऱ्या दुर्गंधीसाठी की आपण जस्ट असं की आपला श्वास आपल्या हातावर असं करून आपण ते चेक करत असतो, परंतु ती सगळ्यात चुकीची पद्धत आहे. तोंडातून जी हवा आपण घेत असतो ती फक्त समोरच्या भागातली असते, पण खरा जो स्मेल येत असतो तो जिभेच्या मागच्या भागातून येत असतो. त्यासाठी काही वेगवेगळ्या मेथड्स असतात डॉक्टरांकडे, त्या वापरल्या जाऊ शकतात. हेलिमीटर किंवा अशा काही टेस्ट असतात, त्यामुळे हे डायग्नोज करणं सोपं होतं. तर ह्या बॅड ब्रेथचे सगळ्यात महत्त्वाची कारणं काय आहेत ती आपण समजून घेऊयात. यातील सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की पुअर ओव्हरऑल हायजीन, दात व्यवस्थित स्वच्छ न करणं किंवा जीभ व्यवस्थित क्लीन न करणं, हिरड्यांची व्यवस्थित स्वच्छता न करणं, हे सगळ्यात महत्त्वाची कारणं आहेत. पुढील महत्त्वाचं कारण आहे की ड्राय माउथ, म्हणजे तोंडामध्ये लाळेचं प्रमाण कमी सिक्रेट होते, त्यामुळे तोंड कोरडे पडून त्यामधून वास यायला बॅक्टेरिया तयार होतात आणि मग वास यायला सुरुवात होते. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की काही अन्न पदार्थ, जसं की लसूण असेल, कच्चा लसूण खाल्ला, कांदा खाल्ला किंवा इतर काही पदार्थ खाल्ले तर असे त्याचाही खूप वास येत असतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की काही पदार्थांचं व्यसन, जसं की तंबाखूचं व्यसन असेल, गुटखा खाणं असेल किंवा अल्कोहोलचं कन्झम्पशन असेल, यामुळे बॅड ब्रेथची समस्या तयार होते. यासोबतच काही मेडिकल कंडिशन्स असतात, जसं की GERD म्हणजेच गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज, ॲसिडिटी सारखी समस्या असते की जे खाल्लेलं अन्न आपलं वर येत असतं आणि त्याचाच मग वास पुढे तोंडातून बाहेर पडत असतो. त्यासोबतच लिव्हरच्या काही समस्या असतील, लिव्हर फेल्युअर किंवा इतर काही समस्या असतील की ज्यामुळे मेटाबॉलिझम बिघडलेलं असतं आणि त्याच्यामुळे आपल्या तोंडातून वेगळ्या प्रकारचा वास येत असतो. त्यासोबतच डायबिटीसच्या पेशंटमध्ये सुद्धा कीटोॲसिडोसिस किंवा असं काही झालेलं असतं की ज्यामुळे तोंडातून वास येऊ शकतो.